तुम्ही तुमच्या मुलीसाठी जावई शोधायलेत तर तिला काय काय बघताय? पोरगा नोकरदार आहे का? पोराला शेती आहे का? पोराचं चांगलं घर आहे का? गाडी आहे का? पोरग सुपारी खातो का? तंबाखू खातो का? पोराचा स्वभाव कसा आहे? पोरग लग्न झाल्यानंतर माझ्या पोरीचं ऐकल का? इथपर्यंत बघताय. मग तुमच्या घरात येणाऱ्या सुनाच्या आईबापांनी बी ही सगळं बघूनच तुमच्या मुलाशी लग्न केलेलं असतं. तिथं मात्र सून घरात आली की हे माझं आहे, ते माझं आहे, हे मी कमवलं, ते मी कमवलं. आणि त्या सुनाच्या बापाकडून हुंडा घेताना हे सगळं दाखवूनच घेतलेला असतो. पण लग्न होऊन लय झालं, वर्ष दोन वर्ष त्या सुनाला घरात ठेवायचं आणि पुन्हा घराच्या बाहेर काढायचं. का तर म्हण बाई तू कमवून खा, हे सगळं मी लय कष्टानं कमवलं, लय मेहनतीनं कमवलं. आणि दोन्ही दोन्ही हातानं तर हुंडा घेताय मग की बघा आमची इथून तिथपर्यंत आमची शेती, इथून इथपर्यंत आमचं हे, तिथून तिथपर्यंत आमचं ते, तवा गोड वाटतं. आणि लग्न झाल्यानंतर काही दिवस, लग्न झाल्यानंतर बी नाही हो, लग्न होईस तरच त्या सुनाच्या आईबापाचं ती कौतुक इतकं करायचं, हे असे तसे. आणि एकदा लग्न झालं की त्या सुनाचे आईबाप दारात आले तरीसुद्धा तुमचे तोंड वाकडे होतात. आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्ही लेकीच्या इकडे गेले की मग तुमची लेक तिथली कारभारी नसावी, लेकीनं इंतिजाम करावा, माझ्या लेकीला अजिबात दुःख लागायला नको का? तुमच्या घरात येणारी सून कुणाची तरी लेक नसती का? म्हणजे आपलं ते बाबा, लोकांचे ते कार्ट म्हणून, म्हणजे जावायनं तुमच्या आरी राहिलं पाहिजे, पण लेकानं सुनाच्या आरी नाही राहिलं पाहिजे, त्यांच्या सासरवाडीच्या घरच्या आरी नाही राहिलं पाहिजे.